गुड मॉर्निंग, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आळूचं पान आहे का, हे देशी आळूचं पान आहे बरं का. तर आणखीन मी घेणार आहे तोडून. तर तुम्ही म्हणता एवढे छोटे छोटे कसं, तर भरपूर असे मोठे आळूचे पान आपले होतात. पण काय झालं, एका जागेसह गिचमिड काला झाला, जसं की केळी इथंच आहे, परत पपई इथंच आहे, परत ते मुतखडावाला जे औषध आहे ना ते पण तिथंच आहे. सगळं एकाच ठिकाणी आणि सगळं गुंतून गेले. पण ह्याची वाढ भरपूर झाली, त्यामुळे रवरव वगैरे लागायची काही शक्यता नाही. मी आईनं विचारले ना ह्या वर्षी आळूचं पान आपलं एवढं कसं छोटं आणि छोटं असतानाच कसं काय पिवळं व्हायला लागलं. कारण की आता बघा, कुठल्याही गोष्टीला, कुठलं फळ असो, पान असो किंवा माणूस असो किंवा जनावर असो किंवा आपलं जांभळाचं उदाहरण घ्या, ज्याचं त्याचं आयुष्य संपलं टपक दिवशी खाली पडतं, म्हणजे त्याचं त्याला पिकून खाली पडलं आणि खायचं काम आपलं आहे. तशापैकी आता हे आळूचं पान, तर दोन दिवस झाले आळूच्या पानाचे म्हणजे भजे करावं भजे करावं. आळूच्या पानाचे बरेच प्रकार होतात, आळूच्या पानाच्या वड्याचे पण बरेच प्रकार आहेत. तर मी सगळ्याच प्रकारचे वडे पण करते, भजी पण करत असते. तर सईपरीला पण भरपूर प्रचंड म्हणजे प्रचंड लहान मुलांना म्हणजे आळूचं पान बिलकुल आवडत नाही. लहान मुलांना का माझ्या भावालाच अजिबात आवडत नाही, तर सारखं ते रवरव करते <laughs> असं बोलतं, ती खात नाही. पण सईपरीला वगैरे आवडतंय. तरी तिचा मामा एवढा मोठा असून आळूचं पानाचा कुठलाच प्रकार खात नाही. पण एकदा त्याला दिलेली माझ्या हातची आळूवडी कशाला तर असं इकडं आलेला, पण त्याला नाही लागलं रवरव. तर आज मी ना तुम्हाला शेअर करत आणि रेसिपी पण शेअर करणार आहे आळूच्या पानाची भजी. अशा पद्धतीने जर केलं ना तुम्ही कुठं गावाला जाताना म्हणा, मुलांच्या डब्याला देण्यासाठी खूप उपयोग उपयोगाला पडतं. तर आणखीन बरेच छोटे छोटे असे आळूचे पानं आहेत, ते पण सगळे आळूचे पानं काढते. सकाळचं वातावरण अगदी मस्त गारगार तुडुंब असा आभाळ आले. सुट्टीवर गेलाय ते अजून आलाच नाही पाऊस, दहा पंधरा दिवसाच्या वरती झालं. सगळे शेतकरी हौसानं पेरणी केलेत, वापशाने उगवले, पण आता सध्या पाण्याची भरपूर अशी गरज आहे. पण फक्त वार आहे दिवसभर बघा. आणि सहज मी गार्डनमध्ये फिरले तर तीन चार ना आपल्या ब्रह्मकमळाच्या आपलं कळ्या दिसल्या. तर आईनं मी जाऊन लगेच आतमध्ये सांगितले. आई म्हटले ते तर श्रावण महिन्यात येतात, पण ह्या वर्षी लवकर आपलं कळ्या लागल्यात ब्रह्मकमळाला. आणखीन असं व्यवस्थित फुटलं पण नाही, कारण की आत्ताच नुकताच उन्हाळा येऊन गेलाय आणि किती एक दोन तर पाऊस पडले, त्यामुळं झाड तर व्यवस्थित आलंय, पण कळ्या पण आल्या. तुम्हाला दाखवते, अजून एक दोन तीन दिवस लागतील. उन्हाळ्यात ना सावलीला म्हणून मी कुंडी इथं ठेवलेली, पण कुंडी आता प्रॉपर फसले गेले. का फसले गेले मी ते सांगते. आता हे जे ह्याचे ना फांदे आहेत ना, असं ताराच्या आत वगैरे गेलेत आणि भरपूर असं गुंता होऊन बसलंय, निघणं अशक्य आहे. हा इथंच आता आपलं मी कुंडी ठेवणार. आणि सहज बघितलं, हे बघा कळी आलेत, इथे कळी आले, परत इथं आतमध्ये एक आले, दिसत नाही ते, आणि बाहेरच्या बाजूला एक आले हो का, त्याला दोन ते तीन दिवसात ते उमलून जाईल, लक्ष द्यावं लागेल मला. असे ना आपल्या ब्रह्मकमळाला तीन चार तरी कळे आले. तो काय इथे कळी आहे, इथे कळी आहे, बरेच कळे आलेत आता आपल्या ब्रह्मकमळाला. आणि जास्वंद बाहेर इतकं प्रचंड प्रमाणात गेले, भरपूर असे त्याला बाहेरून फुलं पण खूप लागलेत. चला मी आधी ना आता आपलं आळूचे पानं काढून घेते. आळूचं पान आहे ना असं स्वच्छ पाण्यामध्ये धुवून परत पाण्यातच ठेवले आणि जे काय असं शिल्लक राहिलेलं देठ आहे बघा, हे देठ असं सगळं काढून घ्यायचं, म्हणजे चुकून राहिलेलं देठ आहे. तर आपल्याला जर असं शंका असं रवरवची तर हे देठ पूर्ण मी काढून घेणार. आणि जे काही असं पान खराब आहे ना तर सगळं पान काढायची गरज नाही, जितकं खराब आहे ना तितकंच काढायचं. जसं की बघा आता मी इतकंच पान काढणार, जे चांगलं आहे ते ठेवून देणार. तर इतके आळूचे पान आहे ते सगळं मी बारीक कट करून घेणार. तर काय काय लागतात भजीसाठी ते सांगते. तर ह्याच्यामध्ये आता जिरे आहे आणि ओवा आणि सोडा, तर हे आहे असंच टाकणार आहे बरं का, आपलं आकरी पूर्ण आहे असं. आणि मिक्सरमध्ये जर बारीक करायचं जर बोललं तर आपलं हिरवी मिरची घालायची आणि लसूण, कोथिंबीर, तर हे सगळं बारीक करून घ्यायचं. आणि ह्याच्यामध्ये हळद वगैरे काय घालायचं नाही, तर आपलं चवीनुसार मीठ, तर बस. तर आधी हे मिक्सरमध्ये ना बारीक करून घेणार. ही जी खरी रेसिपी आहे का ते मला कोण शिकवलं तर सांगू का तुम्हाला, तर अक्का अक्का कुठून शिकले तर तिच्या सासूकडून शिकले. तर जुन्या माणसांना ना बरेच प्रकार माहिती असतात बरं का, ते आपल्याला माहिती नसतं. आपण काय आळूची वडी ते आळूची वडी, परत गरगटा, असं तर मी गरगटा आळूची वडी सॉरी आळूच्या पानाचं मी गरगटा तर नेहमीच बनवते बरं का. तर भजी आहे ना, भजी पण अक्काचं बघून बनवते आणि सईपरला पण आवडतं. जे आपलं भजीचं सामान लागतं तेच ह्या भजीच्या पिठामध्ये पूर्ण घालायचं, इतकंच की जिरं आणि ओवा अख्खे असंच घालणार आणि तांबडं तिखट पण घालू शकता. तर आई म्हणजे मी पण त्यांना आईच म्हणते अक्काच्या सासूबाईंना, तर आई म्हणायची की त्या आधी ना तांबडं तिखट वगैरे टाकत होते त्या, तर तांबडं तिखट न टाकता मी ताईसारखं हिरवी मिरची टाकते, हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर हे सगळं बारीक करून या पिठामध्ये टाकून घेते. आणि आळूचं पान पण अगदी बारीक असं चिरून घेऊया, अगदी बारीक म्हणजे बारीकच चिरू, शक्य होईल तेवढं पूर्ण बारीक आपलं आळूचे पानं कट करून घ्यायचं, अगदी बारीक, जसं की आपण ना पालकाची भजी करतो ना सेम तशाच प्रकारे. तर असं ना मी पूर्ण आपलं पानं कट करून घेतले. तर ही पानं आहेत का आता आपल्या जातात ह्या पिठामध्ये. आणि आपलं बारीक केलेलं हिरवी मिरचीचं वाटण, तर मी हातानंच ना सगळं एकजीव करून घेणार आहे. सोडा नाही घातलं तर पण चालतंय, पण थोडं नॉर्मल घातलंय मी. तर एकजीव केल्यानंतर तर ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये ना बघू शकता, ह्यात बरंच असं वाटण राहिलेलं असतं. हे बघा, असं राहिलेलं असतं, तर वेस्टेज नको जायला. जसं आपलं भज्याचं पीठ मळतो सेम तशाच प्रकारे मळायचे, इतकंच की हे पीठ थोडंसं चिकट असतं, कारण की आळूचे पानं असतात ना ह्याच्यामध्ये. तर अशा प्रकारे मी पीठ मळून घेतले. सेम तुम्ही अशाच प्रकारे मळून घ्या, काही अडचण येत नाही. आळूच्या पानाचे भजीचं पीठ भिजेपर्यंत ना लागलंच मिक्सरमध्येच मी आपलं ताक फिरून घेतलं, तर इतकं लोणी निघालं, दोन तीन पान. ए ग अक्कू दोघं जेऊ
हा.
सारखं काय ग, ये ग कू ये ग कू ऐकू येतंय वा.
ही एक सारखं वरडत असते कू दोघं
हा हा, त्याच्या बहिणीला ह्यानं मारलेलं असतंय का भल्ला पक्षीनं?
हा
बहिणीला मारून मग जेवायला बोलवतय.
हा.
तर हे पक्षीचा तुम्हाला आवाज येते का? हे बघा, लक्ष द्या. ए ग कू ए ग कू असं वरडणारा भल्ला पक्षी आहे. मी आईनं विचारलं तर नीट लक्ष म्हणजे ऐकू नीट ऐकलं की सारखं ये ग कू ये ग कू ऐकू येते हो.
हा.
म्हणून म्हणलं मलाच असं जाणवत आहे का खरं खरं म्हणतंय असं वाटलं मला. सारखं ये ग कूच करते. वल्ला पक्षी आहे का सोनू? तर इथं आमच्या चपाती चालू आहेत. तर हिचा हेल्दी नाश्ता चालू आहे परीचा, छान लागतंय असं पण. तर ब्रेड ब्रेड म्हणते, <laughs> चपाती लोणी साखर एकसारखं असं हे करून घे, मेल्ट होत आहे. वाह, तुझे बघून मला खा वाटायला हे पर आ. तर परीचा चांगला नाश्ता चालू आहे, एक नंबर. खाला अजून सगळं साखर हे कर, छान लागतं पिलो असं. हम्म, आता खाऊन सांगा, गरम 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 चपाती लोणी मेल्ट होईल. हम्म, छान लागतंय ना? दीदी खाता तिथं परी गेले बोलवायला दीदीला. लोणी साखर चपाती छान लागते हो काय. तर दोन ते तीन चपात्या आहेत. त्याच्यानंतर मग ना मस्तपैकी आपलं भजी तळायला घ्यायचं सई परीच्या डब्यासाठी. नको म्हणते तर सई नको बोलते. बिस्किट घेऊन गेले ती. होय, कसं खाणार? तर तुपावर ना विषय निघाला तर आई म्हणते केवढा वा आई पावशेर? एवढं एवढं एवढं.
सव्वा रुपयाला आणि जरा हा.
तर आईच्या काळामध्ये ह्याच्या निम्म सव्वा रुपयाला लोणी यायचं म्हणे. मग आई बाजार करायला जायच्या <laughs> लहानपणी, <laughs> कसं घेऊन जायची का माहिती आजी. होय आई. मग तूप आणायचं ते कडवायचं आणि चुक्याची घर चुक्याचं घर कसं मग घरी आल्यावर कडवायचं.
लोणी लोणी आणायचं, लोणी. लोणी आणायचं आणि कडवायचं.
हा, मग ते गरम गरम कशावर खात होता सांगा की, खास कशासाठी आणत होता?
हा, ते ते करायची.
हा, तर खिचडी ज्या दिवशी लोणी आणल्या तूप कडवलं का सांजा करायचं, खिचडी करायचं आणि चुक्याचा गरगटा नाही, नुसता चुक्याचा गरगटा, नुसतं चुक्याचा गरगटा.
खिचडी करायची. हम्म. हम्म.
आज वारं पण इतकं सुटलंय ना, भरपूर वारं सुटलंय आणि चुलीला पण वारं लागतंय सगळं होईस तर तर भरपूर असं वारं सुटलंय. आणि आपलं हे आळूच्या भज्याचं पीठ पण बघा खूप छान असं भिजलं गेले बरं का, हे बघा मस्त भिजलं पीठ. तर भरपूर असं वारं, तर आपलं जितकी साईज पाहिजे तितकी सोडायची. आणि चिकट पीठ आहे बरं का हे आळूच्या पानामुळं, त्यामुळे मी काय करते थोडंसं पाण्यात हात बुडवते आणि आपलं आळूच्या पानाची भजी. तर उलट दिशेने वारं येते बरं का, त्यामुळे जाळ सगळं माझ्याकडं. जितक्या साईजचे पाहिजे तितक्या साईजचे सेम आपण भजे बनवतो ना, सेम तशाच प्रकार. तुम्हाला तर माहिती आहे नेहमी मी सुरुवातीला असं छोट्या चमच्याच वापरते, डायरेक्ट झारा नाही वापरत, तर असंच कम्फर्टेबल वाटतं मला. आणि नेहमी माझ्या तेलाच्या ह्या ना आपल्या ह्याच्या तेलाच्या भांड्यामध्ये माझा चमचा हा असतोच, त्यामुळं मी हा चमचा वापरते. दिसायला तर इतके यमी दिसायलेत ना, कलर पण अगदी बेस्ट असा कलर आलाय बरं का, एक नंबर. तर सेम भजीचंच प्रोसेस. तर एक सारखं आपलं ढवळून खालीवर करून घ्यायचं. हे बघा आपलं भजीमध्ये अजिबात तेल वगैरे काहीच नाही, अगदी मस्त असे आपले भजी निघालेत आणि छान झालेत ना.
हम्म, खूप छान झाले.
तर सही आहे ना, कॅमेरा धरत धरत टेस्ट करते तर कशी लागतात बघा, दाखवते अजून. <laughs> तर चला, तर अशा पद्धतीनं सगळे भजे काढून घेते. तुम्हाला जर पीठ चिकट वाटत असेल, जसं आपण उडीद वडा पाण्याला हात लावून सोडतो का, सेम बघा मी तर तशीच करते, कारण की चिकट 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 आपलं पीठ झालंय पानांमुळे आणि छान भिजलंय बरोबर एक एक तास तरी भिजले, चपाती भाजी भाकरी सगळं बनवेपर्यंत. काढा करतायत आपलं सईसाठी आणि आईसाठी परीसाठी. तर त्याच्यामध्ये तुळशीचं पान, अजून काय घातलं आई,
अद्रक,
अजून
हळद, अद्रक,
हा
लवंग, दालचिनी.
हा काय काय जण चहापत्ती पण घालतात आई, चहापत्तीनं गुण येते म्हणते ती हो त्याच्यामध्ये.
नाही नाही, चहा पित नाही का आपण?
हा, तर आई तर ह्या पद्धतीने करतात, लवंग, दालचिनी, परत आपलं अद्रक आणि तुळशीचं पान, हळद.
नाही कोणी.
हे बघा आईना असं भरपूर असा खोकला लागलाय, त्यामुळे त्यांचं तिथं चाललंय काढा बनवायचं. छान झालेत का ग?
हो, आम्हाला घेऊन जाते की.
हो गो बाई. तर त्यांचं टीव्ही बघत बघत भज्या घेऊन चाललंय. तर सैला आणि परीला खूप असंच मुगाचे आणि उडदाचे पापड आपलं तळणं चालू आहे. तेल असंही आपलं गरम आहे.
आज ना आठ दहा दिवसाच्या रजेवर असलेला पाऊस आज फायनली पडते पाऊस. तिथे दोन चिमणे आहेत बघा आपल्या कंजीपाशी, मनसोक्त आनंद घेतायत पावसाचा. हे बघा आंघोळ करतात आणि फडफड फडफड करून कणगीपाशी जातात, परत त्यांना वाजते थंडी. <laughs> दोन आहे दोन. घरातली सगळी कामं आवरून म्हटलं आता सई परीच्या शाळेत जावावं, गणवेश घ्यायचा राहिलाय. शाळा चालून पंधरा वीस दिवस झाले गणवेश घ्यायचा झाला नाही. शेतातली कामं ह्यांना ह्यांना वेळ मिळाला नाही. आमच्या आम्हाला वेळ जर मिळाला तर त्यांची दुकानं बंद असायची. बाहेर मिळतं ड्रेस पण कसं आहे त्याच्यामध्ये भरपूर साम्य असं परिसय बोलतात. आणि शाळेच्या आवारात जे ड्रेस मिळतात ते ड्रेस थोडंसं कम्फर्टेबल आहेत. आणि तयार झाले सगळं झाले आणि पाऊस पडायला चालू झाले सगळं. बघा की वातावरण म्हणजे होतं सकाळपासून, पण हवा जास्त इतकी सुटली होती की वारं सुटली की पाऊस जातो. तर बऱ्यापैकी पडतोय. एवढं जरी पाऊस जरी पडला तर उगवते बरं का सगळं, कारण की हे पाणी पडतंय नाही तर. हम्म होय की ह्याची कुत्री राहतात बघा बरोबर ह्याच्यासोबत. शाळा आणखीन भरायची आहे, तर आम्ही चाललोय डायरेक्ट इकडं जिथे ड्रेस मिळते तिथेच गणवेश विक्री. तर परी आपली भेटते का बघू आणि सईला पण बोलू मापासाठी. आहे का उघडं बघा, मग मुलांना बोलवायला बरं. सईला घेतलं आम्ही, तर त्यांच्या प्रार्थना वगैरे चालू आहे. सईची शाळा दाखवूया काय? तर सईची शाळा दाखवते तुम्हाला पटकन शॉर्टकट. अशी आहे सईची शाळा. चला बाबा थांबलेत कवाच. अशी आहे आतून सईची शाळा. ड्रेस घेऊ,
बरोबर सोपं झालं का नाही?
ह्याच मापाच घेऊया का सोनू? दुपारचे वाजले चार, तर चहा वगैरे चालू आहे. तर ह्यांनी ना जळवायला गेले होते, त्यांचं काहीतरी काम होतं. येताना आणले होते पाव, तर त्यांना चहा पाव देते. विचार केला आता पाव आणले तर काय करावं, तर फ्रीजमधल्या कुठल्या कुठल्या भाज्या आहेत बघावं. आणि सईपरीला म्हटलं शाळेतून आल्यानंतर आपलं काहीतरी नाश्ता बनवावं. विचार करते मसाले पाव बनवावं, कारण की दोन सिमला मिर्च, टमाटर वगैरे आपले जे साहित्य पाहिजे ते साहित्य सगळं आहे, तर मसाला पाव बनवायचे. इथे आपली मनू खाते. आहा मनू म्हटली की बघितली बघ, मनू खाते दूध चपाती. आणि इथं सई आणि परी आपलं वेटिंगला.
मसाले पाव खाण्यासाठी. तर मसाले पावसाठी मी काय काय घेतलंय बघा. तर अशी बारीक कट केली जी जितक्या माझ्याकडे तितकी कोथिंबीर, परत एक दोन ढबू मिरची आहे, दोन कांदे, दीड टमाटर आणि लसूण आणि आलं. तर लसूण आल्याचा कलर असं का दिसतो सांगते. थोडंसं कच्चा मसाला म्हणजे सोबत मी असं मी बारीक केले, थोडंसं गरम मसाला म्हटलं तर चालेल. तर आपलं अंबारी लाल तिखट घेतले आणि हे आहे पावभाजी मसाला बरं का. तर लिंबू पण आपल्याला लागणार आहे, तूप पण लागणार आहे, मीठ पण लागणार आहे. आणि पाव इतके ताजे आहेत ना, अक्षरशः मला सुरीने ना निघत नव्हते, मी अक्षर हाताने असं म्हणजे खोलले.
वास पण किती सुटला तिथं पावाचा.
अगदी ताजं वास पावाचा पण फ्रेश आहे आणि इतकं सामान लागते बरं का.
हे बघ हे बघ हे बघ.
हम्म हम्म अगदी मऊ आहे. तर चला आपलं गॅस वगैरे पेटवून पहिला आपला मसाला तयार करू. तर तुपातच मी मसाला, तर कोण कोण बटरमध्ये करतं, तर इथं बटर अवेलेबल नसतं, त्यामुळे मी तुपाचाच जास्तीचा वापर करते आणि हेल्दी सुद्धा आहे. आपल्या घरात तुपाची लाडकी कोण आहे का सोनू? हा <laughs> परी आहे का?
हो.
तूप घालून घ्यायचं आपलं. तुपामध्ये लसूण आणि आलं. त्याच्यानंतर मी तिन्ही मिक्स टाकणार आहे बरं का. कांदा, टमॅटो, शिमला मिर्च, फक्त कोथिंबीर मी परत टाकेल. हे सगळं तिन्ही एकत्र. एकतरी भाज्या नव्हत्या बरं का, कारण की शनिवारी असतो आपला बाजार, तर आपण त्या हिशोबानं आठवड्याच्या भाज्या पुरवत असतो. तर एक दोन एक दोन राहिलेले टमाटर, शिमला मिर्च आणि हे जी अचानकच पाव वाढलं, त्यामुळे म्हटलं आता दुसरं काय बनवण्यापेक्षा एकतर नियोजन नसतं, आपण काय बनवावं काय बनवावं ह्या पावाचा. म्हटलं आता मसाले पावच बनवावं. आणि सईला असं चटकदार पटकदार लय आवडते. हा
हा, दुपारी खायला तर लई सुटली.
दुपारी सुट्टीत तर इतका त्रास देते सई मला, खूप त्रास देते. आता हे एकसारखं एकसारखं मी परतून परतून ना ह्याला मऊ होऊन द्यायचं. तर चला मी हो
आणि आई, आणि तू नाही करून दिले तर मी मसाला पापड करून खाते.
मी मसाला पापड कर हे कर असं चालू असते सईचं. तर एकसारखं हे मी परतून घेते बरं का, सगळं मऊसूत होईल असं एकसारखं.
हा.
तर आपलं मसाला आहे ना असं मी एकसारखं एकसारखं ना असं उलटून हे बघा असं मिक्स करत राहायचं, म्हणजे आणखीन थोडं छोटं होतं. तर बऱ्यापैकी आपलं कांदा वगैरे आणि ढबू मिरची एक झालंय.
मांस ना पटकन कर.
हे आमच्या साईबाईला ना अजिबात दम निघत नाही, मध्ये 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 चालले. हम्म आणखीन हलव असं बारीक. आणि आई पण असे आहेत ना, कुठलाही पदार्थ करा अगदी आवडीनं खातात. हे कधी आणलं ते कधी आणलं असं काही विचारायचं भानगड नसते बरं का, अगदी फ्री असं वातावरण असतं. आणि विशेष म्हणजे आईना पण नवीन नवीन थोडं थोडं असं खायला आवडतं. तर आपलं बघा कांदा टमाटर किती होतं, ढबू मिरची, तर त्याचं निम्म झालंय. तर ह्याच्यामध्ये आता आपण सगळं साहित्य टाकूया. तर सिमला मिरची दोन चमचे टाकणार आहे, जास्तीचं काय नाही. पावभाजी मात्र सगळं पावभाजी मसाला पण भरपूर असं टाकलंय बरं का. आणि आपलं धन पावडर, पावभाजी मसाला मी मुद्दाम भरपूर टाकले, तर मुलं अगदी आवडीनं खातात बरं का. आणि ह्याच्यामध्ये आता राहिलं आपलं मीठ.
तर मीठ पण आपलं चवीनुसार. तर ह्याच्यामध्ये मीठ, हा वास छान येते की नाही सोनू?
हो.
तर हा सगळे मसाले आपलं पूर्ण छान परतून घेऊ. पावभाजी मसाल्यामुळे स्मेल इतकं भारी येत आहे, खूप छान. आणि ह्याच्यामध्ये आपलं थोडंसं कोथिंबीर टाकू. कोथिंबीर माझ्याकडे नाही आहे, एवढीच आहे. आणि अर्ध लिंबू पूर्ण ह्याच्यातच पिळून घेणार. तर आणखीन थोडं लिंबू घेणार, थोडंसं रस कमी आहे यात. बिया काढू बास की सोनू.
हा.
तर इतकं लिंबू बास, एक बी पडले उलटण्यावर काढणार.
ते
आणि मी गॅस बंद केला बरं का.
दोन.
सेम पावभाजीचा वास. तर आपला मसाल्याचा पाव मसाल्याचा मसाला हे बघा तयार झालाय अगदी मस्त असं. तर लगेच मी इकडे भरपूर तुपामध्ये मी खालून आणि वरून दोन्हीकडून पाव भाजून घेते. तर आई पण आपल्या ना बॉटल भरून घेतलेत. आईनं आपल्या ना कुठलंही काही खाताना पाणी जवळ लागतं बरं का. आणि आईची तुम्हाला काल परवा बोलले खास असं एक बॉटल आहे, तर आई त्याच बॉटलमध्ये पाणी पित असतात. तर हे आपलं पाव पूर्ण ना हे भाजून घेते. इतकं ताजं आहे ना हे पाव.
पावभाजीच वाटायला लागली.
हम्म पावभाजी मसाला दाबून टाकलाय खाण्यासाठी आणि छान लागतंय.
पावभाजीच वाटायला लागली.
आणि मला पण तुमचं बघून आता लागले भूक. हम्म
हा चल, तात्पुरतं आपल्यापुरतं झालं सगळं.
हम्म हे बघा, हे पाव असं पूर्ण असं भाजून घेतलं खालून आणि वरून. हे पाव आता आपलं छान शेकलं गेलं. तर हे पाव काढते बाजूला. तर दुसरे पाव पण आपलं छान भाजून घेते असं. तर आणखीन तूप, तुपामुळे कसं पाव पण लवकर छान भाजतं आणि एक तुपाची म्हणजे चव पण छान लागते का.
तुपाची काही कमीच नाही.
मग आजी आजीला बोला पिल्लू.
हॉटेल टाईप.
तर पाठीमागून पण शेकून घेते, थोडंसं कडक पण येतो पावाला.
किती भारी फुगते.
तर प्रत्येक पावाला ना मी आता पहिला गॅस बंद करून घेणार आहे. तर तुम्हाला सांगते, पूर्ण असं मसाला लावून घेतलाय. तर कसं सई आणि परी त्यांचं तिखट खाण्यावरून त्यांना किती पाहिजे त्या बेताना मी आपला मसाला भरलाय पावामध्ये. आणि ह्याच्यामध्ये साईडनं पण मी तूप भरपूर सोडलाय. हे बघा, तर तुम्हाला पलटी. तर ह्याच्यावरून ना तुम्हाला जर असं वाटलं तर थोडंसं तिखट भुरभुरू शकता, पण मी अजिबात भुरभुरणार नाही. आणि ह्याच्यावरून अजून थोडा मसाला लावणार. हे बघा, परी प्लेट घे, आजीला देऊ. आणि आतून आपला मसाला पाव दाखवते. आहा, कसं आहे सईबाई?
खूप छान.
तर तुम्ही असं हे बघा, हे तर हे मी आणखी मुलांना असं स्प्रेड करून देणार. मी अशा पद्धतीने मसाला पाव बनवत असते. तर पहिल्यांदा आपलं देऊया आईला.
बाबाला आहे का?
बघा आजी, आईचं काय असते, आईचं असतं. तर आणखीन मी द्यायला लागले आईना, तर आजी म्हणते बाबांना आहे का ग. <laughs> होय आई, आधी तुम्ही तर खावा. तर आई म्हणतात पहिला बाबाला हाय का, पण ही आई ही आईच असते बरं का. तर म्हटलं अजून तिने खायचं आहे, कीर्तनात म्हणते तर काय खोटं नाही.
हा, काय नाही.
आईला लोकांचीच काळजी असते, अजून तोंडात जायचंय घाल.
हा.
तर पहिला आईला देऊया. आईच्या लोकांना द्यायचं का नाही सोनू?
हम्म, मग माझे बाबा आहेत.
होय बरे, तुझ्या बाबाला द्यायचं का नको?
द्यायचं.
हा द्यायचं.
ते काय कांद्याचं आहे होय?
कसा आहे?
हम्म हा कांदा, टमाटो, ढबू मिरची, आलं, लसूण. कसं लागतंय आई?
छान लागतं.
छान लागतंय ना? ही बघा, घरात ना सगळे आनंदाने खात असतील कुठला आपण पदार्थ केला तर खरंच माणसाला एक उत्साह येतो, चला बाबा पुढच्या वेळेस आपण कुठला तरी एक नवीन पदार्थ बनवावा. असंही ह्यांनी ना एक डझनभर पाव आणले असतील, जास्तीचं का नाही, फ्रेश पाव दिसले म्हणून त्यांनी आणले होते. तर त्यांना चहा पाव खायची इच्छा झाली होती, तरी चहा पाव खाऊन गेल्या आणि त्यांना मसाला पाव का नको होता. पण आईचं बघा, आईचं काळीज ऐकते का, तर पहिल्याच सईपरला बोलतात की तुझ्या बाबाला ठेवले का ते खायच्या अगोदर. ते आई ही आईच असते, हे काय खोटं नाही. आणि सगळ्यांना मसाला पाव खूप आवडला. आणि सई आणि परी दोन दिवस झाले तोंडाला चव नाही चव नाही सारखं चालू होतं, कारण की जबरदस्त असं त्यांना सर्दी आणि थोडीशी नॉर्मल कणकणी आले. गावातल्या डॉक्टरांकडे दाखवले पण इतकंसं काही गुण आलं नाही. त्यांना बोलले मी उद्या शनिवारची शाळा आहे, सांगोलला जाऊनच तुम्ही चांगल्या डॉक्टरकडे दाखवा. तर छान वाटलं सगळ्यांनाच आपला मसाला पाव आवडला. तर तुमची कशी पद्धत आहे ते पण मला सांगा आणि माझी पद्धत कशी आहे तेही तुम्ही मला सांगा बरं का. अगदी साधी सोपी अशी पद्धत आहे, जे आपल्या घरात असतं ते सामान वापरले, जास्तीचं का नाही. दुसरं जर बोललं फक्त पावभाजीचा मसाला आहे. तर कशी वाटली मला माझी रेसिपी नक्की सांगा. बाय.